सहकार कामगार आयुक्त रेवननाथ भिसले यांच्या माध्यमातून असंघटित कामगारांना मिळाला लाभ. सरकारच्या माध्यमातून संघटित तसेच असंघटित कामगारांना यावर्षी संसार उपयोगी वस्तू मिळाल्याने त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. गेले अनेक वर्ष असंघटित तसेच संघटित कामगारांना वंचित ठेवले जायचे, परंतु गेल्या पाच वर्षापासून या कामगारांकडे सरकारने मोठ्या प्रमाणात लक्ष दिले असून यांना यावर्षी संसार उपयोगी भांडी दिल्याने त्यांचा संसाराचा गाडा चालवण्यासाठी सरकार मोठ्या प्रमाणात काम करत असल्याचे सहकार कामगार आयुक्त रेवननाथ भिसले यांनी सांगितले. याबाबत चला पाहूयात सहकार कामगार आयुक्त काय म्हणतात.
आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामधील नोंदीत बांधकाम कामगार आहेत, अशांना आपण अशा बांधकाम कामगारांना संसार उपयोगी वस्तूचा संच, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण एकूण तीस वस्तू म्हणतो की ताट, वाटी, पाण्याचा ग्लास, पातेले, पाण्याचा जग, मसाला डब्बा, म्हणजे असे एकूण प्रेशर कुकर, कढई, स्टीलची टाकी, असे एकूण आपण तीस वस्तू त्यांना नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांची त्यांना वाटप करतो. सध्या आपल्याकडे अकराशे बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचा वाटप करण्यात आलेला आहे. जसं गृहोपयोगी साहित्य उपलब्ध होतील त्यानुसार त्यांना वाटप करण्यात येईल. सध्या आपल्याकडे संचचा साठा अपुरा असल्यामुळे सध्या वाटप थांबलेलं आहे, परंतु ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यानुसार आपण त्यांना सर्वांना बांधकाम कामगारांना त्यांच्या नोंदणीनुसार त्यांना वाटप करून देण्यात येणार आहे. तरी ह्याच्यामध्ये जे शासनाने स्कीम आयोजित केली आहे, तरी ह्याच्यामध्ये बांधकाम कामगारांना मध्ये अत्यंत आनंदाचे वातावरण आहे की हे साहित्य त्यांना उपयोगी आहे. त्यामुळं त्यांना जसे उपलब्ध होईल त्यानुसार त्यांना देण्यात येईल आणि ह्या मंडळामार्फत त्यांना त्यांची लिस्ट आणि त्यांच्या साहित्यानुसार त्यांना पोच म्हणजे ऑनलाईन करून त्यांना देण्यात येईल.